धन्यवाद. स्वागत आहे तुमचं SP Marathi कथामध्ये. लोभी बाई आणि सोन्याचा पीस. एकदा एका गावात एक लहानसे तळे होते. त्या तळ्यामध्ये एक हंसनी राहायची. त्या हंसनीचे पीस सोन्याचे होते. त्या तळाच्या जवळच एक बाई आपल्या दोन मुलींना घेऊन राहायची. ती बाई फार गरीब होती. तिचे आयुष्य फार कष्टाने चालले होते. एके दिवशी ती हंसनी विचार करते की जर आपण या आपल्या पिसांमधून काही पीस त्या बाईला दिले तर त्या बाईचे सर्व कष्ट दूर होतील. असा विचार करून ती हंसनी त्या बाईच्या झोपडीत जाते आणि तिला मदत करायचं सांगते. त्यानंतर ती हंसनी त्या बाईची रोज एक एक सोनेरी पीस देऊन मदत करायची. हंसनीने अशा प्रकारे मदत करून त्या बाईचे सर्व दुःख दूर केले. आता ती बाई आणि तिची मुलगी आनंदाने राहू लागल्या. बघता बघता काळ सरला. आता ती बाई फार श्रीमंत झाली. एके दिवशी त्या बाईच्या मनात लोभ आला. तिने विचार केला की आपण जर हंसनीचे सर्व पिसे काढली तर आपण अजून श्रीमंत बनू. असा विचार करून ती बाई दुसऱ्या दिवशी त्या हंसनीला पकडते आणि तिचे सर्व पिसे ओढू लागते. ती बघते तर काय, त्या हंसनीचे सोन्याचे पिसे आपला रंग बदलतात आणि सामान्य होऊन जातात. ते बघून त्या बाईला आश्चर्याचा धक्का बसला. हंसनीने तिला बघितले, म्हणाली की मी तुला मदत करायची ठरवली आणि तशी केली देखील, पण तुझ्या मनात लोभ आला, त्यामुळे आता मी तुझी काहीच मदत करणार नाही, इथून जात आहे कधीही परत न येण्यासाठी. असे म्हणून ती हंसनी उडून जाते. त्या बाईला आपल्या केलेल्या चुकीची जाणीव होते, पण आता पश्चाताप करून काय होणार? हंसनी निघून जाते कायमची, पुन्हा कधी न येण्यासाठी. त्या बाईने अति लोभ केला म्हणून तिला आपले सर्व काही गमवावे लागले. तात्पर्य, अति लोभ करणे टाळावे. धन्यवाद. कथा आवडली असेल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नवनवीन कथा पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.